दिव्याकडे पाहताना आपल्या मनात काय विचार येतात याविषयी सरोजिनी बाबर लिहितात, फुलवातींनी सजलेल्या देवाच्या दारीच्या दीपमाळा, दिवाळीमधल्या अंगणातल्या पणत्या, पंचारतीची निरांजन, देवापुढच्या समया आणि अखंड तेवणारा नंदादीप. असं वाटतं आपलं आयुष्यही या दिव्यांसारखं असावं. आयुष्याच्या दिव्यात तेल तूप असावं, सुंदर सुंदर कल्पनांचं आणि सद्विचारांचं. त्या जळत्या वातीगत आपला देह झिजवून दुसऱ्याला समाधान देत आयुष्य जगावं. दिव्याचा प्रकाश कसा मंद आणि स्थिर असतो तसंच आपणही असावं. दिव्याच्या ज्योतीप्रमाणे आपण कोणाच्या नजरेला खुपू नये की अवाजवी गाजावाजा करीत आपल्या अस्तित्वासाठी धडपडू नये. अष्टगंधाच्या सुवासाप्रमाणे आपलं मन प्रसन्न राहावं आणि अंगात ताकद आहे तोवर त्या फुलवातीप्रमाणे आपल्या ठाईच्या कर्तृत्वाला उजाळा येत राहावा.